मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? तर सकाळ सकाळी सगळ्यांना शुभ सकाळ. तर जरा आम्ही हेला घेऊन फिरायला आलो. भाऊ भाऊ भुकायचं लागलं, भूक लागली म्हणून. तर जरा म्हटलं बिस्किट चारायचं, तर चारतो मी. हे घे बिस्किट, खा खा बिस्किट. बिस्किट बी जाईना त्याला, पलिवलंय पलिवलंय असं. आता बघा कसं झोपलंय. होय म्हणते बघा. खा खा बिस्किट खा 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 खा. मी त्याला बिस्किट चारतोय आणि खातय. मगाशी तर उलपाटच झालत, असं पूर्ण हे झालत. छोट बाळ आहे आमचं शिंबा. हे घ्या बिस्किट खावा. ते म्हणते नको मला आता बास. ए खा रे खा खा, मात्र करायचं नाही, खा. नाही मी नाही बिस्किट खाणार. तर फ्रेंड्स तिकडं आता बघा हा कसा हे करते, खिडकीत रोज असा बघत असतोय बघा. आम्ही तर त्याच्यासाठी फक्त असा रोज बघतोय खिडकीतनं, म्हणजे कुठले पक्षी उडतात, कोणत्या गाड्या आत्यात. मग काय बरं बोलायचं. मग बघा कसा बघतोय. हम्म डिश मिळाली मला. आणि पडलं बिस्किट अंगावर खाली. मग आता ते खाते का नाही कुणास ठाव. मग म्हणलं जरा आता ह्याला बिस्किट चारून दुसऱ्या मंडळीकडे जाऊया. तर ती मंडळी आहे पहिली हनी. तर जाऊया आपल्या सुपरस्टार डुपरस्टार. ही बघा आमची दुसरी मंडळी हनी मॅडम. काय तरी करामती करत असते बघा, करामती कार्टून आहे. आता इथं माझा युनिफॉर्म शाळेचा घडी घालून ठेवला आहे. तर येऊन माझ्या हिच्यासोबत खेळायला लागल्या, टायसोबत. काय करायचं आपण, हिला टाय घालूया. बघा कशी खेळत्या, खोलीच आहे बाई, सगळं करून ठेवत्या चावाट कार्टून. आता माझा हे जा पेपर आहे, पोर्शन पेपर. मग काय करायचं सांगा पोर्शन पेपरला. मग मी आज किती तारीख सांग की, सांग की आज किती तारीख? हम्म किती तारीख सांग की अगं माझा पेपर सांग.
व्हिडिओ करता करता तुला पेपर आठवतो नाही? काहीतरी स्कूलच आठवते तुला.
आज किती तारीख? हम्म आज किती तारीख?
नुसतं व्हिडिओच करत बस, स्कूलचं काय बघूच नकोस.
अगं आज किती तारीख सांगी?
आज दीदीचा पीटीचा पेपर आहे.
अगं मम्मी किती तारीख? दहा तारीख आज का नऊ?
दहा कशी असेल का?
नऊ
सात तारीख आज.
मग नो प्रॉब्लेम. मला वाटलं आज पेपरचा बाबा.
<laughs>
तरी बघा ही कशी खेळत. ए, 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 तोंडात गेलं बिलं म्हणजे ए, ए, चौथ्या बघा ही कोण आहे बघ इथं, डुबी डुबी आहेत. आणि आपण जाऊया दुसऱ्या मंडळीकडं, म्हणजेच कारमट क करामती कार्टून, पण नाही आहे तो एवढा. झोपामती कार्टून आहे तो एवढा. करामत हा आमचा करामती झोपणारा कार्टून. कुठं जागा मिळेल तिथं झोपायचं. झोपून उठलं जरा डिवचलं तर मम्मीच्या इकडे जायचं, आवाज द्यायचा मियाव मियाव असं करायचं. आता बघा निघावा आहे. आणि बघा सांगितलेलं तुम्हाला, हे म्हणतंय खादूड लय आहे, खातय म्याव म्याव करून असं बसतंय, नंतर उठून म्याव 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 करते. आता मी इथं उभारलो तर असं बघा कसं करते, हे बघा कसं करते. हे वडून हायच तसं खादूड आहे, पण खायतच नाही. बघा की तब्येत ह्याची टुब्बी टुब्बी झाली. आणि ही आमची हनी मॅडम पण आता भोपळा होऊन बसली. आणि आमचा मन्या मॅडम म्हणजे मन्या सर. हरे राम हरे राम. मला ह्याला chicken sixty five, Manchurian, gobi Manchurian करून किती छान लागेल ना मित्रांनो. तुम्हाला पाहिजे असलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर बाय फ्रेंड्स, भेटूया अशाच कॉमेडी व्हिडिओ सोबत. तर बाय फ्रेंड्स.